गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आहे 7 ऑगस्ट 2025, गुरुवार आहे. आज निफ्टीची एक्सपायरी आहे, त्याच्यामुळे मार्केट तसंही खूप वरखाली होत असतं. पण सर्वात मोठा प्रश्न आहे की काल ट्रम्पनी 50% आपल्यावर टेरिफ लावलेलं आहे. तर 50% टेरिफ लावल्यामुळे आज आपलं शेअर मार्केट कशा प्रकारची वाट पकडेल? तर टोटल मार्केटमध्ये थोडा डलनेस आहे. मार्केट हे थोडं निगेटिव्ह साईडलाच आहे आणि सुरुवातीला खाली उघडून नंतर वर जाण्याची शक्यता नाकारता येत नाही, कारण एक्सपायरी आहे. आणि अमेरिकेने आपल्यावर रशियाकडनं तेल घेतोय म्हणून 25% ॲडिशनल टेरिफ लावलेलं आहे. 25% टेरिफ आपल्याला आजपासनं लागू झालेलं आहे आणि ॲडिशनल 25% टेरिफ जे आहे ते 27 ऑगस्टला चालू होणार आहे. म्हणजे आपल्या हातात अजून 21 दिवस आहेत. 21 दिवसात काहीही घडू शकतं, काय वाटेल ते घडू शकतं. शिवाय आज पहिल्यांदा असं झालेलं आहे की ट्रम्पनी 50% टेरिफ लावल्या लावल्या भारत सरकारनी त्याचा स्पष्ट शब्दांमध्ये विरोध केलेला आहे आणि अमेरिकेचं नाव घेऊन विरोध केलेला आहे. की पहिली गोष्ट म्हणजे युरोप आणि अमेरिका हे रशियाकडनं भरपूर सामान आणि एनर्जी खरेदी करतात, त्यांच्यावर कुठल्याही प्रकारचं टेरिफ अमेरिकेने लावलेलं नाही. दुसरी गोष्ट, जगातले अनेक कंट्रीज आहेत की जे रशियाकडनं माल खरेदी करत असतात. उदाहरणार्थ चीन. चीनला मात्र सवलत दिलेली आहे 90 दिवसाची आणि चीनवर कुठल्याही प्रकारचं टेरिफ केलेलं नाही. त्याच्यामुळे हे योग्य नाही हे भारताने स्पष्ट शब्दात अमेरिकेला सांगितलेलं आहे, फक्त आमच्यावरच का? तर असं एकंदर चित्र आहे. म्हणजे थोडक्यात आपल्याला भारताने कानफाट्या करायचं ठरवलेलं आहे, पण आपण त्याला दाद देत नाही आहोत. त्याचं कारण असं की आपण अजूनही तेल जे खरेदी करणार हे रशियाकडनंच करणार आहोत. अमेरिका गेली उडत, हे आपलं थोडक्यात आपलं मत आहे. तर याचा प्रॉब्लेम कुठे येणार आहे शेअर मार्केटमध्ये? तर टेक्स्टाईल इंडस्ट्री, त्याच्यानंतर जेम्स अँड ज्वेलरीमध्ये खूप मोठा इम्पॅक्ट येणार आहे. त्याच्या खालोखाल टेक्स्टाईलमध्ये येणार आहे, त्याच्या खालोखाल केमिकल्समध्ये येणार आहे आणि काही मशिनरी वगैरे आपण अमेरिकेला एक्सपोर्ट करत असतो. तर ह्या चार इंडस्ट्रीज ज्या आहेत किंवा सेक्टर्स जे आहेत रॅदर, तर यांनाच फक्त थोडासा प्रॉब्लेम येण्याची शक्यता आहे. बाकी कुणालाही फार मोठा प्रॉब्लेम येईल अशातला भाग नाही, कारण IT, pharma हे ऑलरेडी टेरिफच्या बाहेर आहेत, कारण अमेरिकेला त्याची गरज आहे. तर त्याच्यामुळे यांच्यावर काहीही परिणाम होणार नाही. आणि ह्या ज्या आत्ता मी इंडस्ट्रीज सांगितल्या चार, तर त्याच्यावरती मात्र ह्या टेरिफचा परिणाम होण्याची शक्यता आहे. पण मध्ये 21 दिवस आहे, 21 दिवसामध्ये काय वाटेल ते घडामोडी होऊ शकतात आणि त्याच्यानंतर मग ठरेल की आपल्यावरती म्हणजे ह्या इंडस्ट्रीवरती काय परिणाम होतो. तसंच आज निफ्टी एक्सपायरी असल्यामुळे तसंही मार्केट व्हॉलेटाईल राहणार आहे. तर मार्केट हे खाली 24,450पर्यंत जाऊ शकतं आणि वरती साधारणतः 24,550पर्यंत जाऊ शकतं आहे. तर अशा प्रकारच्या याच्यामध्ये मुवमेंट राहण्याची मोठी शक्यता आहे. तर लक्ष ठेवा मार्केटवरती. जेव्हा जेव्हा आत्ता सध्या शेअर विकत घ्यायला, पेपर ट्रेडवर विकत घ्यायला आपल्याला चान्स आहे, तर तो चान्स सोडू नका, हे माझं म्हणणं आहे. आणि जर तुम्हाला फिजिकल शेअर विकत घ्यायचे असतील तर तुमच्या वित्तीय सल्लागाराशी सल्लामसलत करूनच मग निर्णय घ्या. माझ्या बोलण्यावरून शेअर्स विकत घेऊ नका. आत्ता कितीतरी लार्ज कॅप्स असे आहेत की जे वार्षिक अगदी कमीत कमी भावाच्या आसपास आलेले आहेत, म्हणजे अगदी 2%, 3%, 5%पर्यंत आलेले आहेत. तर योग्य विचार करून निर्णय घ्या. TCS सारखे शेअर्स घ्यायला जाऊ नका. त्याचं कारण असं आहे की त्याच्यात धोका फार नाही आहे, पण ते किती काळ ह्याच रेंजमध्ये राहतील हे सांगता येणार नाही. वर्ष, 2 वर्ष, 5 वर्ष, 10 वर्षसुद्धा राहू शकतील. तर त्याच्यामुळे अशा रिस्की शेअर्समध्ये बेट घेऊ नका. बाकी भरपूर शेअर्स आहेत की जे अगदी वार्षिक नीचांकाच्या अगदी जवळ आहेत, ते तुम्हाला पोझिशनल ट्रेड्स करता घ्यायला हरकत नाही. आणि फंडामेंटल्स चा अभ्यास करून तुम्ही जर का काही शेअर्स काढलेले असतील, भले ते स्मॉल कॅप असून दे, मिड कॅप असून दे, लार्ज कॅप असून देत, तर लार्ज कॅप येतच नाहीत आपल्या ह्याच्यात, मिड कॅप किंवा स्मॉल कॅपच येऊ शकतात. तर असे शेअर्स विकत घेण्याची, पेपर ट्रेडवर विकत घेण्याची आपल्याला मोठी संधी आली आहे. त्याच्यामुळे तुम्हाला अभ्यास करता येऊ शकतो आणि पुढं तुम्ही स्वतःचे स्वतः ट्रेड घेऊ शकता. लाँग टर्मसाठी जे शेअर घेण्याची ही सुसंधी आहे, तर त्याचा फायदा घ्या आणि लाँग टर्ममध्ये शेअर्स विकत घ्या पेपर ट्रेडवर. प्रत्यक्ष विकत घ्यायचे असतील तुमच्या वित्तीय सल्लागाराचा सल्ला घ्या, माझ्या सल्ल्यानुसार घ्यायला जाऊ नका. सोनं चांदी हे मागच्या पानावरून पुढं आहे, ते वाढत जात आहे. ट्रम्प जितकं भू भू करेल तेवढं सोनं चांदी हे वाढत जाईल आणि त्याचा प्रत्यक्ष फायदा आपल्याला होईल हे नक्की. ज्यांना अजिबात रिस्क घ्यायची नाही ते सोनं चांदी फिजिकलमध्ये घेऊ शकतात, की फिजिकलमध्ये कुठल्याच प्रकारची भीती नसते. ही आपली गोष्ट झाली आणि घरच्यांनाही त्यामध्ये आनंद मिळतो. तर असं दोन्ही प्रकारचे आनंद तुम्ही मिळवू शकता याच्यामधनं. आणि सोन्या चांदीला कधीच भीती नसते, त्याच्यामुळे चांदी ही पर्टिक्युलर आत्ता घेण्याची वेळ आहे आणि काही काळानंतर आपण चांदी विकून त्याचं सोनं घेणार आहोत. तर ह्या प्रकारे आपल्याला पुढे जायला हरकत नाही. पण तुम्ही फिजिकली चांदी घेणार असाल किंवा ETF घेणार असाल तर तुमच्या वित्तीय सल्लागाराचा सल्ला घेऊनच मग विकत घ्या. चांदी किंवा सोनं घ्यायची आत्ताची वेळ नाही, कारण ते वर गेलेलं आहे. थोडंसं खाली जेव्हा येईल, म्हणजे उदाहरणार्थ सोनं हे 96 ते 98च्या दरम्यान जर का उतरलं तर आपल्याला सोनं घेता येऊ शकतं, किंवा चांदी ही 1,05,000 ते 1,08,000 या दरम्यान उतरली तर आपल्याला चांदी घेता येऊ शकते. पण अजूनही तसं एकंदर चित्र नाही, त्याच्यामुळे सोन्या चांदीमध्ये काहीही हालचाल करायची नाही आहे, फक्त वाट बघायची आहे. ज्यांनी विकत घेतलेलं आहे त्यांनी फक्त वाट बघत राहायची आहे. तर आपल्याला हे सोनं चांदी हे साधारणतः पुढच्या फेब्रुवारी मार्चपर्यंत तरी ठेवायचं आहे आणि त्यावेळच्या पोझिशननुसार आपल्याला त्याच्या पुढच्या मार्च फेब्रुवारीपर्यंत ठेवायचं आहे का हे त्यावेळेस निर्णय घ्यायचा आहे. तर आत्ता तरी अजूनही हे दोन्ही चढे आहेत. आपल्याला अजूनही याच्या दोन्हीमध्ये रिटर्न जो मिळणार आहे तो 15-16% ह्या फेब्रुवारी आपल्या इयर एंडपर्यंत, इयर एंड म्हणजे फायनान्शियल इयर एंडपर्यंत मिळणार आहे, म्हणजे मार्च 2026पर्यंत आपल्याला मिळणार आहे. तरी त्याचा फायदा घ्यायला विसरू नका. चला भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो, बाय.